आज अक्काने बा कशी लपलपीत मस्त अशी आगळी वेगळी शिमला मिरची बनवली.
हम्म.
आज काय बनवलंय तो?
मिरची बनवली बघा कशी तरी आली वर.
हां चालतंय, चला अशी मस्त रेसिपी बघू आता अक्काने आज बनवली न आहे ना.
हम्म.
चालतंय. कुठनं शोध लावला का ह्या मिरचीचा आका तो?
मिरची लावली रानात, ते करून खात्यात.
हा ना.
जसं प खाऊ वाटतं तसं पदार्थ करायचे त्याचं.
हम्म, आता आका म्हणली मी तुम्हाला बघा आगळी वेगळी मस्त अशी शिमला मिरची बनवून दाखवते.
करून दाव.
तुमची काय फिकी पडणार ह्याच्या पुढं होय.
हम्म.
हॉटेलमध्ये गेलं तर अशी शिमला मिरची भेटणार नाही.
नाही भेटत अशी नि करून खायला घरचं पदार्थ काय बी करतं माणूस.
चालते, चल मग आता मस्त रेसिपीला सुरुवात करू.
म्हणजे हा झाली की आंघोळ झाली, चहा पाणी झालं, तुळशीला पाणी घातलं, पाणी घातलं, चहा पाणी झालं, बसले आता.
झाली का आंघोळ तुझी? हां. आज काय बनवायचंय?
आज काय मिरची.
आज मिरची बनवणार आहे होय.
हम्म.
हां, कसली?
काय ती मिरची, तुला मिरची धावते चटपटीत करून बघा.
हां.
हे का तळलेली खाल्ली, तळलेली खाल्ली, आता आज माझ्या पद्धतीची बघा खाऊन करून.
हां.
त्यात करून बघा, वेगळी वेगळी पद्धत असते करण्याची.
बरं चालतंय. न आवडणारे सकट चटपटीत खाणार अशी मिरची.
हा
आकाने काल बनवली होती पण म्हणलं करत रेसिपी दाखव.
करायची आता मिरची बघा कशी कशी करायची.
चालतंय, आता काय काय घेतले सांग.
हे का मिरची घेतली, हे का मिरची घेतली, हे टमाटर घेतलंय, लसूण, ही कांदा घेतलाय, कोथमीर घेतली, शेंगदाणे घेतले, मीठ घेतलंय, ही आलं लसूण आहे, ही जिरी मोहरी, ही तेल, ही बेसन पीठ, मीठ, ही घरकुल, ही ही काळं तिखट घरचं हळद, ही घरकुल मसाला, ही तांबडं तिखट.
हम्म.
मिरची धुवून घेते हा, ते धुवून घेते.
हां. चांगली ताई ताजी आहे का नाही?
चांगली मिरची ताजी ताजी.
हम्म, मस्त अशी ताजी ताजी.
टमाटर बी धुवून घेतलं गोळ्या गोळ्याला बाजारातलं.
<laughs>
हो का मिरची कापून घेते हा.
हम्म. बघा असे उभ्या हे करून घ्यायच्या ना का?
हो हो का,
हम्म.
हो का अशा.
बटाट्याच्या फोडी करतो का नाही आपण, उभ्या अशा करून घ्यायच्या आहे ना.
हो का अशा चिरल्यात मिरच्या.
हम्म.
हो का मिरची चिरून झाली. हो का बघा कशी पांढरी चिपट मिरची.
हम्म. हो का, असे चिरायचे. आता कांदा चिरून घेऊ.
टमाटर मिरचीत टाकतात हा.
हां.
मिरची धुवून घेतली, टमाटर धुवून घेतले.
हां.
हो का
आणि शो कांदा, ह्यात थोडा कांदा टाकून घ्यायचा मिरचीतच.
ही त्यात कांदा टाकून घेतलाय मिरचीत.
हां, आणि हे फोडणीला ठेवला आहे.
हं. कढई मांडून घेऊ. आता क गॅस पेटीला कढई मांडली.
हां, चांगली तापून देऊ कढई होय.
तापली, तेल ओतली, मोहरी टाकते.
हां
मसाला लसूण हे टाकते आता.
हां हां.
चांगलं परतून घ्यायचं. हे झालं.
हं.
टाकू कांदा.
आता बारका कांदा टाकून घेतला आकाने.
हम्म, बघा आता परताय कांदा टाकलाय. लसूण, आलं, कांदा, जिरी, मोहरी सगळे परतून घ्यायचं.
आगळी वेगळी अशी मस्त शिमला मिरची नक्की करून बघा तुम्ही.
ते करून
एकदा खा केली ना तर बोटं चाकत राहताल, इतकी भारी केली ते आकाने.
हम्म अशी अशीच करीत जा आणि खात जा.
हां
चविष्ट चवीदार लागती खायला.
हां. हम्म. आता सगळं टाकून घेतलं, ते परतून घ्यायचं चांगलं.
परतायचं म्हणजे कच्चं राहत नाही.
हां हां.
असं तळून घ्यायचं चांगलं भाजून.
आलं लसूणचा पेस्ट सगळं जातं असा वास.
बसून चांगलं लाल भाजून घ्यायचं म्हणजे चवदार लागतं.
आता एक मिनटं चांगलं परतून घेऊ आता ह्याला.
त्या
हां, आता मीठ टाकून आका परतून घेते चांगला.
हा मीठ टाकले आता परतून चांगलं. आणि पाणी सुटतं, मावाजी शिजत मिठाने साऱ्यात मुरत मीठ असं परातताना टाकल्यावर चांगलं लाल परातले.
हां
आता ही मसाला टाकून घेते आता.
हां. घेते
एका बेसन पीठ ते टाकून घेतलंय, आता टाकते. टाकलंय आता उलसं पाणी टाकून घेते.
एक वाटी पाणी.
थोडं पाणी टाकून घेतलंय, वाटते दोन वाटी
हां, आता चांगलं आहे ना शिजून द्यायचं आता मऊ ह्याला.
चांगलं टाकून घेते.
हां, चांगलं शिजून देऊ.
तरी कशी आली बघा.
बघा असं छान रटरट शिजून द्यायचं मस्त असं.
हम्म.
आता पाच मिनटं आणि मग नंतर बघू आपण आहे का ना, तोपर्यंत झाकून ठेवू ह्याला आता.
हा तीच करून खायचं रोज एक काहीतरी नवं नवं खायचं म्हणजे चविष्ट लागतं.
हां
आणि माणूस बी खातं नादाने.
हां.
रोज एकच म्हणलं की जरा आंबत माणूस.
हा ना.
हा रोज एक खाल्ल्या उल्हास येतो,
हम्म.
चव वाटते, खाल्ल्यावानी वाटतं.
लेकरासनी देत जावा, तुम्ही बी खात जावा. भाज्या असतात पण भाज्याची नावं वायली वायली असतात.
हां.
कालवण काय केलं तर भाजी केली म्हणायचं नाही, पण त्याचं पदार्थ वायला असतात, ती सांगावं लागतं लेकरांना. आज ह्याचं बनवलं आहे, उद्या त्याचं बनवायचं, म्हणजे लेकरांना बी कळतं.
हां. हम्म.
काय केली भाजी तर ती भाजीच केली म्हणलं की म्हणतात रोज उठून भाजीच करते.
फक्त एकच भाजी पण नाव तरी दहा.
वेगळी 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 नावं असतात.
आता भरलेली शिमला मिरची बघतो, पुन्हा मिठातली तळून करतो, सरभरीत करतो, पण ही अशी काहीतरी वेगळी बनवली लेकरं आवडीने खात्यात आणि टेस्ट पण वेगळी लागते.
तळून करतो. हम्म. वेगळं वेगळंच केल्यावर वेगळं वेगळं असतं.
हां, छान छान असेच बनवत जा, पोरांना डब्याला देत जावा म्हणा. होय.
छान छान बनवी जा, पोरांना डब्याला देत जा.
आपली मस्त शिमला मिरची झाली आता, चटपटीत अशी शिमला मिरची झाली.
हॅलो का
बघा आता कशी झाली शिमला मिरची, एकदम हॉटेलसारखी झाली का नाही?
ती झाली आहे.
हॉटेलमध्ये तुम्हाला किती पैसे लागतात असे?
आणि हाटेला तर असलं मिळतं काय खायला चविष्ट तर.
हां, बघा मस्त अशी चमचमीत शिमला मिरची आगळी वेगळी बनवली आहे अक्काने.
होय. हाटेला हा, ही अशी मिरची बघा.
चला तर मग आता मग काय म्हणते ह्याच्यावर आता अक्का?
खायची कशी झाली बघा.
हम्म.
ही मिरची कशी झाली बघा, लाईट करा, शेअर करा, आणि बघा कशी झाली ती सांगा.
हम्म.
भेटू पुढल्या हेड्याला. काय करायचं ती सांगा. Bye bye.